वंद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभय वारण तुम्हीच ना. कार्तवीर्य यदु परशुराम ही प्रबोधिले गुरु तुम्हीच ना. स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना. नवनारायण सनातन करुणी पंथ निर्मिला तुम्हीच ना. मच्छिंद्रादी यती प्रवृत्त केले जनन उद्धारा गुरु तुम्हीच ना. दासोपंता घरी रंगले परमानंदे तुम्हीच ना. नाद सदनीचे चोपदार तरी श्री गुरुदत्ता तुम्हीच ना. युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना. बल उन्मत्त पिशाच वृत्ती धारण करता तुम्हीच ना. स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्या सागरी तुम्हीच ना. करुणी भिक्षा करवीर भोजन पांचाळेश्वर तुम्हीच ना. तुळजापुरी करशुद्धी तांबूल निद्रा माहुरी तुम्हीच ना. करुणी समाधी मग्न निरंतर गिरनारी गुरु तुम्हीच ना. विप्रस्त्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना. श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती करंज नगरी तुम्हीच ना. जन्मताच ओंकार जपुनी मौन धरिले तुम्हीच ना. मौजी बंधन वेद वदोनी जननी सुखवली तुम्हीच ना. चतुर्थाश्रम जीर्णोद्धार आश्रम घेऊन तुम्हीच ना. कृष्ण सरस्वती सद्गुरु वंदुनी तीर्थ गमवले तुम्हीच ना. माधवारण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्हीच ना. पोटशुळाची व्यथा हिरोनी विप्र सुखविला तुम्हीच ना. वेल उपटुनी विप्र दिधला हेमकुंभा गुरु तुम्हीच ना. तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्तवत्सल्या गुरु तुम्हीच ना. विप्रस्त्रियेचा पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्हीच ना. हीन जीवा वेदपाठी केला सजीव करुणी तुम्हीच ना. वाडी नरसिंह औदुंबर ही वास्तव्य करुणी तुम्हीच ना. भीमा अमराज संगमी आले गाणगापुरी गुरु तुम्हीच ना. ब्रह्ममूर्ती संगमस्थानी अनुष्ठानगरी तुम्हीच ना. भिक्षाग्रामी करुणी राहता मांद्या नाही मठी तुम्हीच ना. ब्रह्मराक्षसा मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्हीच ना. वांज म्हशीशी दुभविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्हीच ना. नंदी नमा कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्हीच ना. त्रिविक्रम विश्वरूप दावुनी कुमशी ग्रामी तुम्हीच ना. अग्नीत दिधले धान्य कापुनी शुद्ध शेत गुरु तुम्हीच ना. रतनाईचे कुष्ठ दविडिले तीर्थे वर्णिते तुम्हीच ना. आठही ग्रामी भिक्षा केली दीपवाळी दिनी तुम्हीच ना. भास्कर हस्ते चार सहस्रा भोजन दिदले तुम्हीच ना.
निमिष मात्रे तंतुक नेला श्रीशैल्याशी तुम्हीच ना. साह्य देव काशी यात्रा दाखविला गुरु तुम्हीच ना. चांडाळामुखी वेद वदविले गर्व हराया तुम्हीच ना. साठ वर्ष वांजेसी दिदले कन्या पुत्रही तुम्हीच ना. कृतार्थ केला मानस पूजनी नरकेशरी गुरु तुम्हीच ना. माहूरचा सतीपती उठोनी धर्म कथिला गुरु तुम्हीच ना. रजकाचा यवन राज बनवुनी उद्धरिला गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे भजता सेवक तरतील वदले तुम्हीच ना. कर्दळीवनाचा बहाणा करुनी गाणगापुरी स्थित तुम्हीच ना. निर्गुण पादुका दृश्य ठेवुनी गुप्त स्वामी मठी तुम्हीच ना. विठामाईचा दास मूढ परी अंगीकारिला तुम्हीच ना. आत्मचिंतन रम रमवा निशिदिनी दीननाथा गुरु तुम्हीच ना. जगत वंदे अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना. अनन्य भावे शरणागत मी भवभय वारण तुम्हीच ना. भवभय वारण तुम्हीच ना. भवभय वारण तुम्हीच ना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.